नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण. आजच्या व्हिडिओमध्ये 50 वर्षानंतर कोणते पदार्थ आपण खायला पाहिजे याबद्दलची माहिती बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये मी 50 वर्षानंतर काय नाही खायला पाहिजे याबद्दल व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो जर बघितला नसेल तर तो बघून घ्या. या व्हिडिओमध्ये फक्त आपण कोणते पदार्थ खायला पाहिजे जेणेकरून आपण कमीत कमी 100 वर्षापर्यंत जगू शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. शक्यतो आपण सर्वांनीच योग्य असा आहार घ्यायला पाहिजे, चांगले पदार्थच खायला पाहिजे जेणेकरून आपलं शरीर चांगलं राहील. परंतु तरुण वयामध्ये आपल्या बॉडीमध्ये एवढी कॅपॅसिटी असते की आपण काही जरी खाल्लं तरी ते पचन होतं. आपली इम्युनिटी खूप जास्त स्ट्रॉंग असते, आपलं डायजेशन खूप चांगलं असतं, यामुळे आपल्या शरीरावर ताण येत नाही. परंतु जर 50 वर्षापेक्षा अधिक वय झालं तर तेव्हा आपली बॉडी थोडीशी वीक झालेली असते, आपली इम्युनिटी कमजोर झालेली असते, आपलं पचन व्यवस्थित होत नसतं आणि याच कारणामुळे 50 वर्षानंतर आपल्याला विशेष काळजी घेण्याची गरज असते. तशी तर सगळ्यांनीच काळजी घेतलेली चांगलीच आहे, परंतु 50 वर्षानंतर आपल्याला अधिक काळजी घेणं गरजेचं असतं. म्हणून जे कोणी 50 वर्षाचे असतील त्यांनी या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगणार आहेत त्यांचं पालन नक्कीच करायला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट आहे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये सफिशियंट प्रमाणात घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचंच आहे. आता वाढत्या वयामध्ये आपले स्पेशली हाडे खूप जास्त कमजोर होत असतात. उठताना बसताना हाडामधून कटकट असे आवाज येत असतात, यामुळे बसणं उठणं चालणं अवघड होऊन जातं. तुम्हाला 80-90 वर्षापर्यंत पण व्यवस्थित चालायचं असेल, कसल्याही प्रकारची हाडाची समस्या नको असेल तर आपल्याला कॅल्शियमचं व्यवस्थित सेवन करायला पाहिजे. यासाठी तुम्ही दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ वापरू शकता, पनीरचं सेवन करू शकता. यामुळे आपल्याला जास्तीत जास्त कॅल्शियम भेटत असतं आणि यामुळे आपले हाडे चांगले राहण्यास मदत मिळत असते. 2 नंबरची इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी जर योग्य प्रमाणात आपल्या शरीरामध्ये नसेल तर आपली इम्युनिटी खूप कमजोर होत असते. आता सगळ्यांनाच माहित आहे, जर इम्युनिटी कमजोर झाली तर आपल्याला विविध प्रकारचे आजार होऊ शकतात किंवा झालेला आजार लवकर बरा होत नसतो. म्हणून आपल्याला व्हिटॅमिन डी ची काळजी घेणं गरजेचं आहे. तर व्हिटॅमिन डी मिळवण्याचा सगळ्यात चांगला स्रोत म्हणजे सकाळी जे कवळं ऊन असतं त्या कवळ्या उन्हामध्ये आपल्याला 15 ते 20 मिनिटं टाइम घालवायचा आहे. एवढं जरी दिवसातून तुम्ही केलं तरी तुम्ही ठणठणीत बरे राहू शकता 90 वर्षापर्यंत तरी. म्हणून या दोन गोष्टी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, यांचं काळजी घ्यायची आहे. 3 नंबरची गोष्ट आहे फायबरचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे. आता जे तंतुमय पदार्थ असतात ते आपल्या शरीरामध्ये योग्य पाहिजेच, कारण तंतुमय पदार्थ किंवा ज्याला आपण फायबर म्हणतो, जर फायबरचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये नसेल तर पचनासंबंधित, पोटासंबंधित खूप जास्त अडचणी येत असतात. म्हातारपणी दोनच गोष्टी जास्त समस्या करू शकतात, एक म्हणजे चालता न येणे आणि दुसरी गोष्ट पोट खराब होणे. तर पोट खराब जर होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला फायबरचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. फायबरचं प्रमाण कसं आपल्याला मिळेल तर यासाठी तुम्ही दररोज एक ॲपल खाऊ शकता किंवा हिरव्या पालेभाज्या जास्त खायच्या आहेत, शेवगा असेल, अशा प्रकारचे ज्यामध्ये जास्त फायबर मिळतं ते वस्तू जास्त खायचे आहे, जेणेकरून आपलं पोट साफ होण्यास मदत मिळत असते, पचनाच्या कसल्याही समस्या येणार नाही. तर ही एक गोष्ट आपल्याला तंतोतंत पालन करायची आहे.
3 नंबरची गोष्ट आहे प्रोटीन. आपल्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता नाही झाली पाहिजे. प्रोटीनसाठी तुम्ही काजू, बदाम, जर नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेजमध्ये भरपूर गोष्टी आहेत त्या तुम्ही खायला पाहिजे. जर नॉनव्हेज खात नसाल तर काजू, बदाम तसेच हिरव्या पालेभाज्या अधिक प्रमाणात खायला पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराची जी प्रोटीनची गरज आहे ती भागू शकेल. प्रोटीन शरीरामध्ये व्यवस्थित असलं तरच आपल्या मांसपेशी व्यवस्थित काम करत असतात, म्हणजेच आपलं मसल व्यवस्थित राहत असतात. म्हणून आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण किंवा कसल्याही प्रकारचा आजार होऊ शकत नाही. यापेक्षा सिंपल पण खूप जास्त इफेक्टिव्ह गोष्ट आहे ते म्हणजे चांगली झोप घ्यायची आहे. म्हातारपणी बऱ्याच जणांना झोपच लागत नाही. कमीत कमी 8 तास तुम्हाला झोप घ्यायची आहे म्हणजे घ्यायचीच आहे, हा एक नियम बनवा आणि त्यानंतर 8 ते 10 ग्लास पाणी प्यायचं आहे. पाणी खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. आपल्या शरीरामध्ये जवळपास 70% पाणी असतं, म्हणून पाण्याचं जास्तीत जास्त सेवन तुम्ही करायला पाहिजे. आणि या व्यतिरिक्त जास्तीत जास्त प्रमाणात हिरव्या पालेभाज्या खायच्या आहेत, फळं खायचे आहेत आणि थोडाफार व्यायाम करायचा आहे किंवा मेडिटेशन करायला पाहिजे. या जर गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्ही 100 वर्षापर्यंत निरोगी जीवन जगू शकता, कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि सोबतच म्हातारपणी काय नाही खायला पाहिजे यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण व्हिडिओ बघून घ्या. म्हणजेच काय खायला पाहिजे आणि काय नाही खायला पाहिजे या दोन्ही गोष्टीची तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी Arogya Charcha डॉ.